नमस्कार जय शिवराय आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचे धामधूम चालू आहे विधानसभेचा महायुतीचा उमेदवार म्हणून घड्याळे या चिन्हावर मी यंदाचे विधानसभेची निवडणूक लढवत आहे त्याच्याच प्रचारार्थ त्या सोळा नोव्हेंबर ठीक एक वाजता अजितदादा पवार यांचं आगमन होणार आहे आपल्या उतूरच्या बाजार समितीच्या आवारात सभा होणार आहे आदरणीय दादांचे विचार ऐकण्यासाठी आपल्या जुन्नर तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आपण सर्वजण हजारोच्या संख्येने उपस्थित रहावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आणि उद्याच्या सभेमध्ये लावरे तो व्हिडिओ हे बघण्यासाठी आपण सर्वांनी जरूर यावं अशी मी आपल्याला नम्रतेची विनंती करतो आजपर्यंत बेनके परिवाराने जुन्नरची प्रामाणिकपणे सेवा केलेली आहे आणि पुढेही तशी सेवा आम्ही ती करत राहू यासाठी कटिबद्ध आहे वीस तारखेला घड्याळ्याच्या चिन्हासमोरील समोरील बटन दाबून मला आपली सेवा करण्याची संधी द्यावी एवढी विनंती धन्यवाद